Smart Ahmednagar News.
Sinhagad police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मा दिलीप दाईंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली भटके विमुक्त जाती जमातीची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. विजय जाधव. पुणे शहर पोलीस आयुक्त मा अमितेश कुमार यांच्याकडे जय भैरवनाथ सामाजिक सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय जाधव यांनी मागील आठवड्यामध्ये भिक्षाबंदी कायद्याच्या संदर्भात भटक्या विमुक्त जाती जमातीच्या शिष्टमंडळाने निवेदन सादर करून या सर्व वर्गांना येत असणाऱ्या अडचणींबाबत माहिती देऊन चर्चा करण्यात आली होती. यानुसार पुणे शहर पोलीस आयुक्त, पुणे शहर पोलीस उपायुक्त विशेष शाखा मा मिलिंद मोहिते यांच्या स्वाक्षरीने पुणे शहर पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी यांना सूचना देऊन पत्र पाठवले होते. या सर्व पार्श्वभूमीवर सिंहगड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दाईंगडे, पोलीस निरीक्षक गुन्हे मा उत्तमराव भजनाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर चव्हाण यांनी तात्काळ बैठकीचे आयोजन करून या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय जाधव सर्व समाजातील समन्वयकांबरोबर पोलीस स्टेशन येथे बैठक घेऊन सिंहगड पोलीस स्टेशन हद्दीतील या सर्व वर्गांना कायदेशीर मदत, मार्गदर्शन व सहकार्य करण्याबाबत सिंहगड पोलिसांच्या गोपनीय विभागाला सर्व अधिकारी कर्मचारी यांना सूचना देऊन या सर्व नागरिकांचा समन्वयक घडून सर्वतो कायदेशीर मदत करण्याबाबत सूचित करण्यात आले आहे व या सर्व समाजाचे सांस्कृतिक, पारंपरिक, शिवकालीन असणाऱ्या सर्व कलांच्या बाबत या संस्थेचे अध्यक्ष विजय जाधव यांनी सर्व माहिती सादर करून या वर्गांना कायदेशीर मार्गदर्शन व मदत मिळण्याबाबत विनंती केली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री समीर चव्हाण, गोपनीय विभागाचे पोलीस हवालदार अविनाश शिंदे, पोलीस हवालदार अमोल गुजर, संस्थेचे विनोद बाबर, संग्राम जाधव, गोविंदराव अटक, मोहन निंबाळकर, संजय भोसले, शुभम जाधव, महेश हादवे, सतीश निंबाळकर सर्व समाजाचे समन्वयक उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक कुंभार.